काय?
नाही, घ्या असं. नाही नाही घ्या असं.
Okay.
हं. तर गेल्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये अं, नटूनं सांगितलं होतं की भारतामध्ये आपल्या समाजामध्ये किती प्रकारचे डिस्क्रिमिनेशन आहेत. येस, कोणते कोणते येतं?
Gender based discrimination, caste based discrimination, religion based discrimination, ability based discrimination and region based discrimination.
हां, तर अशा पद्धतीचं ती तिला सिलेबसमध्ये शिकवाय शिकवणीला आहे ते, हे की नाही? मग आता तू त्याच्याबद्दल आणखीन पुढची माहिती काय सांगणार आहेस?
मी मी सांगणार आहे की impact of discrimination, overcoming discrimination, role of the government.
हं. अच्छा, म्हणजे अ, सरकारचा काय त्याच्यामध्ये भूमिका आहे सरकारची आणि इम्पॅक्टमध्ये काय?
Impact of discrimination.
हां, तर इम्पॅक्ट ऑफ डिस्क्रिमिनेशन म्हणजे म- भेदभावाचे काय परिणाम अ, हो- होतात, हे असंच का? तर ते ती सांगते. आता मला तर काही इंग्रजी येत नाही, पण तिचं ऐकून मी थोडं शिकते, आहे की नाही? हं? हां, तर मला सांगतो आता.
काय? हां, ते ठीक आहे.
ते इम्पॅक्ट का काहीतरी म्हणतो तीस.
इम्पॅक्ट ऑफ डिस्क्रिमिनेशन म्हणजे discrimination has very harmful impacts on people and society. म्हणजे डिस्क्रिमिनेशन म्हणजे अं, त्याचे खूप इफेक्ट्स आहेत आपल्या अं, म्हणजे लोकांवर आणि आपल्या बाजूच्या म्हणजे सोसायटीवर.
अच्छा.
It leads to more inequality.
अनइक्वॅलिटी, हां, हं.
म्हणजे असमानता ना.
हां, हं.
ते जास्तीत जास्त असमानता घडवतं.
अच्छा, हां.
करेक्ट आहे.
बरं.
Inequality in turn leads to lesser prosperity, unrest and um, dissatisfaction among the people.
म्हणजे?
ते लेसर प्रॉस्पेरिटी माहीत नाही, अनरेस्ट माहीत नाही
हं. हं.
आणि अनसॅटिस्फॅक्शन थोडंसं पाठ करावं लागेल ते.
<coughs> घोकंपट्टी करायची नाही. हां, पण okay. Discrimination and inequality are connected and the impact on us. म्हणजे आपल्यावर डिस्क्रिमिनेशनचा आणि असमानतेचा अ, हे एकमेकाशी जो हे झालेले आहेत ना, हे की नाही, भेदभाव आणि असमानता, आणि याचा आपल्यावर परिणाम होतो. तर त्याचा स्टिरिओटाईप अँड का हां, Okay.
थांब, मी वाचून ते. Stereotype and prejudice can cause discrimination.
हं.
म्हणजे स्टिरिओटाईप जे आहे, म्हणजे स्टिरिओटाईपची मी डेफिनेशन नाही सांगितली ना. Stereotype is a generalization or an assumption that affects about a group of people uh, about a group of people. It assumes that uh, it assumes that all people of a particular group fit into one image. Uh, prejudice म्हणजे judging. Uh, prejudice is judging someone uh, uh, judging someone or having an uh, idea or opinion about someone without knowing them. Okay.
हं.
आणि डिस्क्रिमिनेशन त्यांनी कॉज होतं.
हं.
Discrimination discrimination leads to unequality. म्हणजे जे डिस्क्रिमिनेशन्स आहेत का, मी आता प्रकार सांगितले ना त्याचे, तर डिस्क्रिमिनेशन ज्या ज्या प्रकारचे असतील त्याच्यात लीड्स टू म्हणजे अ, अं, घडून आणते की अनइक्वॅलिटी घडून आणते, म्हणजे समानता असमानता घडून आणते. का म्हणून की because everyone does not get the same opportunity and respect as others. म्हणजे अं, आता मी सांगितलं ना ते, because म्हणजे अं,
वाचून वर सांग सांग.
अं, का म्हणून की अं, सगळ्यांनाच चान्स भेटत नाही चान्स भेटत नाही आणि रिस्पेक्ट म्हणजे आदर भेटत नाही दुसऱ्यांसारखा.
हां. हं. आदर. हं.
अनइक्वॅलिटी म्हणजे more more unequality can more unequality can leads to more stereotype and prejudice. म्हणजे अनइक्वॅलिटी जी आहे का ती समा असमानता आहे ना, तर असमान जास्तीत जास्त असमानता प्रिज्युडाईज म्हणजे प्रिज्युडाईज आणि स्टिरिओटाईप हे करते, जास्तीत जास्त घडून आणते. प्रिज्युडाईज म्हणजे जजिंग समोर आता मी डेफिनेशन सांगितली ना त्याची, तर ते म्हणजे लोकांना न अं, न समजता
म्हणजे लोकांबद्दल आपल्याला काहीच माहीत नसते तरी सुद्धा आपण त्याला जज करतो.
हां. जज करतो.
अच्छा.
कळालं ना बाबा? शाबाश.
ओके. हं.
Uh, unequality can cause unequal uh, unequality can cause people to uh, people to feel angry or sad uh, and leads to lo- lesser prosperity, unrest and sometimes violence.
अच्छा, म्हणजे ज्यांच्यासोबत अनइक्वॅलिटी घडती.
म्हणजे अनइक्वॅलिटी can cause म्हणजे असमानता जास्तीत जास्त अ, लोकांना अ, रा हिंसक बनवते आणि कधी कधी
हिंसक बनवते. हां, रागीट वगैरे असं.
रागीट असं, हां.
म्हणजे आम्हाला जसं कळतंय तसं आम्ही सांगतो.
Display of such emotions display of some emotions and behavior leads to stereotype and prejudice.
हं.
म्हणजे आपण कसले तरी इमोशन्स करतो ना, तर ते इमोशन्स माहिती आहेत ना तुला?
हं.
अम, आणि आपलं बिहेवियर क बिहेवियर कसं आहे तर.
अच्छा, त्याच्यातून त्याच्यातून हे होतंय.
Stereotype and prejudice.
हं. हे काय ओव्हरकमिंग डिस्क्रिमिनेशन म्हणजे काय?
Overcoming discrimination, uh, it is it is important uh, it is important to prevent discrimination and create a world to get every to get everyone get, uh, to gets everyone equal opportunities to grow and develop to their uh, all uh, to their full potential. म्हणजे अ, म्हणजे आपल्याला प्रिव्हेंट म्हणजे
अ, न- प्रतिबंध करणे.
अं, हां, ते काय सांगितले ते डिस्क्रिमिनेशन and create a world म्हणजे आपण एक असा समाज घडवला पाहिजे अ, ज्याच्यात आपल्याला सगळं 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 समानता समानता भेटली पाहिजे.
हं, हं. असा समाज घडवला पाहिजे. सगळे समान सगळीकडे समानता असेल.
म्हणजे grow and developed.
Role of गव्हर्नमेंटचं काय त्याच्यामध्ये?
The government the overcome थांब ना. The government and the people have an important role to play uh, play in overcoming and preventing discrimination. म्हणजे ह्याच्यात सर म्हणजे ह्याच्यात सरकारचा आणि अ, लोकांचा अ, लोकांचा रोल आहे, म्हणजे त्याच्यात रोल आहे त्यांचा की अ, कसं overcoming of
समाजात समानता आणता येईल.
role of the government. The government has taken many measures to prevent discrimination in our country. It has ma- it has made uh, it has made swear uh, sure, uh, sure, sure that uh, the r- rules and regulations of the constitution uh, in the Constitution of India uh, of mm, of India make it illegal and um, uh, difficult for people difficult for people to discriminate against uh, other other individuals and groups.
म्हणजे
थांब आता एक second.
भारतीय संविधानातून काय?
थांब. द ग म्हणजे सरकार अ, नी मेजर्स मेजर्स म्हणजे
The the government has taken many measures measures to prevent discrimination in our country. म्हणजे सरकारनं खूप मोठे हे केलेले आहेत, प्रयत्न केलेले आहेत. त्याला मेजर्स म्हणजे काय? प्रयत्न त्याला असंच म्हणता येईल ना. In our country it has made sure that the rules and regulations in the Constitution of India make it illegal and difficult for people. म्हणजे ज्यांच्यासोबत काही बेकायदेशीर होत असेल त्यांच्यासाठीचे त्यांच्यासाठी संविधानात अ, हे केलेलं आहे. अ, काय म्हणतात ना, अ, ज्यांच्या विरोधात काही डिस्क्रिमिनेशन होते, असमानता आहे, त्यांच्या त्यांच्या हक्काचं रक्षण त्याच्यामध्ये कॉन्स्टिट्यूशनमध्ये केलेलं आहे. हां, पुढे.
A few a few way uh, a few ways in which uh, co- uh, Constitution of India prevent discrimination. म्हणजे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया म्हणजे त्यांनी
भारतीय संविधानातले काही अ, हे आहेत ज्याच्यामध्ये अ, हे आहेत काय it has अ, काही हे केलेलं आहे ना, म- प्रतिबंध घातलेला आहे.
हां, ओके ओके.
डिस्क्रिमिनेशनच्या बाबतीत. It has a हां.
थांब ना, मी वाचले ना. It has abo abolished untouchability.
हां, अस्पृश्यता. अस्पृश्यता म्हणजे माहिती आहे? अनटचेबिलिटी म्हणजे काय?
हां, माहिती मला. अनटचेबिलिटी म्हणजे लोकांना कमी समजते जे की
छूत अछूत पहिलं होतं आपल्याकडं. म्हणजे हात लावायचं नाही, शिवा शिवा शिव इटाळ झाला असं म्हणायचे ते. मग पहिलं आपल्या तोंडाला काय हे होतं, आपण दलित असल्यामुळे, आपण एस सी एस टी समाजातले असल्यामुळे आपल्या तोंडाला म, गाडगं असायचं आणि अं, पाठीमागं झाडू असायचा. जर आपण रस्त्यानं चाललो ना, तर ते झाडून झाडायचं, म्हणजे ती जागा अपवित्र होत होती. आणि त्याच्यामुळं भारतामध्ये आपल्या एस सी एस टीच्या समाजाबाबत वरच्या लोकांचे लोकांनी नियम घालून दिले होते. तर त्या नियमानुसार आपल्याला राहावं लागत होतं आणि ते अनटचॅबिलिटी, अस्पृश्यता, अस्पृश्य झालं. स्पृश्य आणि अस्पृश्य असे दोन होते. तर आपण अस्पृश्य समाजातून येत होतो. तर त्याच्यामुळं भारतीय संविधानानेच अं, याच्यामध्ये अनटचॅबिलिटीचं हे केलेलं आहे, म, प्रतिबंध घातलेला आहे त्याच्यामध्ये. दुसरं?
It allows people to follow any religion.
हां, अ, कुठल्याही व्यक्तीला कोणताही धर्म अ, धर्माचं पालन करण्याचा अधिकार आहे.
It provides special provisions for people belonging to disadvantaged castes, uh, people with disabilities, and women who have been discriminated against for a long time.
आ, भारतीय संविधानामध्ये अशा लोकांचं संरक्षण केलेलं आहे ज्याच्यामध्ये अ, खूप वर्षापासून जातीवर, अ, म्हणजे जातीवर, महिला, अ, खालच्या जातीचे लोक असतील, महिला असतील, आता या लोकांना अ, ह्या लोकांच्या विरोधात भेदभाव होतो, तर त्या लोकांच्या हक्काचं संरक्षण भारतीय संविधान करतं.
<laughs>
बरं, मला आता एक सांग, समा काय राहिले?
अजून राहिले. Role of the people.
काय रोल पीपलचा? लोकांचा काय रोल आहे?
हां.
हं.
Laws alone can not prevent discrimination. म्हणजे लॉ लॉज लॉज शिवाय डिस्क्रिमिने प्रिव्हेंट डिस्क्रिमिनेशन म्हणजे नाही होत.
फक्त हां.
It is the it is the people who must follow this laws and ensure that everyone is treated equally.
Equality, इक्वली, हां.
म्हणजे अं, सगळ्या लोकांनी लॉ म्हणजे अ, कायदे अ, कायदे अ, पा पा पालन केले पाहिजेत आणि अ, सगळ्यांना समानता दिली पाहिजे.
कायदे. हां.
Here are few things that we can do preve that that we can do to prevent and overcome discrimination.
अच्छा, हां.
Identi
हं, हं.
Identify and overcome uh, our own prejudice and stereotypes that cause discrimination.
हं.
And identify म्हणजे तुम्ही ओळखा.
ओळखलं पाहिजे. हं.
Treat everyone in a fair and equal way. Treat everyone treat everyone in a fair and equal way म्हणजे सगळ्यांना तुम्ही समानता अ, समानता वागवा.
समानतेनं वागवा.
Create our awareness in our community on the impact of a discrimination and need to prevent it.
Okay.
Prevent, intervene and stop discrimination हे वाचलंस का? Create awareness in our community on the impact of discrimination and the need to pre prevent it. तुम्ही अ, जनजागृती करा आपल्या समाजामध्ये, आजूबाजूच्या परिसरामध्ये, कम्युनिटीमध्येच आणि अ, त्याच्यामध्ये अ, हे करा, म्हणजे अ, त्याला कंट्रोल करता येईल डिस्क्रिमिनेशनला.
Mm, uh, intervene and st- stop discrimination if we see someone being ill treated.
अशा अ, हे थांबवा. जर कुणाच्या बाबतीत असं काही घडत असेल तर ते तात्काळ थांबवा असं.
If someone close to the close to us discriminates against someone, we should speak to them and try to help uh, them keep an open mind.
open Mind. हां, मोकळे मनाने चर्चा करा त्यांच्यासोबत, त्यांना समजावून सांगा आणि ते थांबवा. बरं, मला काय म्हणायचं आहे, आता सरकारनं भारतीय संविधानात एवढं दिलंय, बरोबर का नाही? आहे की नाही? म्हणजे समानतेच्या बाबतीत डिस्क्रिमिनेशन थांबवण्यासाठी, तरीसुद्धा आपल्याला आसपास असं का वाटतंय की भेदभाव आहे किंवा अशा घटना घडतात ना?
घडतातच.
हां, मग का घडतात माहिती आहे? आप हां, आहेच.
डिस्क्रिमिनेशन घडतं.
हां, बरं मला सांगा आता, इक्वॅलिटी इक्वॅलिटी आणि इक्विटी याच्यात काय फरक आहे?
इक्वॅलिटी म्हणजे समानता आणि इक्विटी म्हणजे
हं. समता.
समता.
आत ते क- ते कसं समजून घ्यायचं? आता समजा अ, एक पलीकडे एक ग्राउंड आहे पलीकडे, हां, आणि त्याला ग्राउंडला मोठी भिंत आहे.
हम्म.
हां, मोठी भिंत आहे आणि त्या भिंतीच्या पलीकडे अ, एक क्रिकेट खेळत आहेत किंवा कुठला तरी खेळ लोक खेळत आहेत आणि ते तुला बघायचं, ते मला बघायचं आहे, बरोबर का नाही?
हम्म.
हां, ते तुला बघायचं आणि मला बघायचं, तर मी उभा राहून बघते, बरोबर का?
हम्म. हो.
तर तो मला सहज दिसतोय, तो खेळ खेळ मला सहज दिसतोय, पण मी माझ्या पायाखाली खुर्ची घेते आणि मी आणखी उंच होऊन ते बघते, म्हणजे मला ते जास्तीचं सहज दिसतंय.
हम्म. हम्म.
हां, मग तू आहेस ना, तर तुला पण बघायचं, पण ते तुला दिसत नाहीये. हं?
हम्म.
तुला दिसत नाहीये आणि मग मी तुला काय केलं, एक छोटी खुर्ची दिली आहे.
हम्म.
काय? एक छोटी खुर्ची दिली आहे, बरोबर की नाही?
हम्म.
एक छोटी खुर्ची दिली आणि तुला त्या खुर्चीवर उभा केलंय आणि तुला ते बघायला लावलंय, पण तरी सुद्धा ते तुला दिसत नाही, कारण ऑलरेडी मी मोठ्या खुर्चीवर उभी, माझी जास्तीची उंची आहे आणि तू तुझी उंची कमी आहे, तर तुला एक छोटी खुर्ची दिली.
हम्म.
तर ॲक्च्युली मी काय करायला पाहिजे? ही माझी खुर्ची आहे ना, मी उभी आहे ना खुर्चीवरती, तर ही खुर्ची मी सोडून द्यायला पाहिजे, खाली सोडून द्यायला पाहिजे आणि मी अशी उभं राहायला पाहिजे, कारण माझी उंची त्या तिथपर्यंत जातील, मला ते सहज न खुर्चीवर उभा राहता सुद्धा मला ते बघता येते. मग तुला काय करावं लागेल? मला माझी खुर्ची आणि तुझी जी खुर्ची ते एकावर एक ठेवावं लागतील आणि मग तुला ते दिसल, बरोबर आहे की नाही?
हम्म.
ती ती समता असते, है की नाही?
हम्म.
आणि समानता कशी असते? मग तुला खुर्ची दिली ना, मग मी एक खुर्ची घेतली आणि तुला एक खुर्ची दिली ना, मग तू त्याच्यावरून बघ, नाही तर नको बघू. तुला दिसतंय का? नाही दिसत ना, दिसू नाही तर नाही दिसू, बरोबर आहे की नाही?
हम्म.
मग आता खूप साऱ्या योजना आहेत, खूप सारे कायदे आहेत, है की नाही? आता अनटचेबिलिटी आहे, अस्पृश्यता आहे, तरी सुद्धा अत्याचार होतात का नाही? हाणामाऱ्या गोष्टी होतात का नाहीत? घरं जाळतात, मा खूप काही गोष्टी महिलांवर अत्याचार होतात, होतात की नाहीत? कारण त्या योजना, ते कायदे आहेत ना, त्याच्यातल्या पळवाटा आहेत.
पळवाटा म्हणजे?
पळवाटा म्हणजे काय म्हणतात ना, कायदे तर केलेत पण त्याची अंमलबजावणी नाही बरोबर करायची. योजना तर दिल्या की बाबा दलित वस्ती सुधार योजनेचं बजेट असतं किंवा महिलांसाठीचं खास बजेट असतं, हे की नाही? मग महिलासाठी बजेट आलेलं असते महिला बाल कल्याणकडे, मग शिक्षणाचं बजेट आलेलं असतं शिक्षण विभागाकडे, त्याच्यातलं वीस पंचवीस टक्के काहीतरी असतं बजेट आपल्यासाठी. मग हे बजेट आपल्याला आलेलं असते ना, मग सरकारकडून मंजूर करून घ्यायचं दलितांसाठीचं बजेट, एस सी एस टीसाठीचं बजेट, महिलांसाठी बजेट. मग काय करायचं, ते त्या बजेटला दुसरीकडे वळवायचं
दुसरीकडे
वळवायचं. मग आपल्याला भेटतंय का ते वेळेवर भेटतंय का?
नाही.
नाही. मग आपलं आपलं आपल्या वस्तीमध्ये येणारं बजेट जर वरच्या वस्तीमध्ये जिथं सगळ्या सुखसुविधा आहेत, तर सगळ्या सुविधा आहेत, तर ती लोकं श्रीमंत आहेत, तर त्यांच्याकडं प्रॉपर्टी आहेत, त्यांच्याकडं बिझनेस आहेत, त्या गल्लीत त्या वस्तीतलं दलित वस्तीचं बजेट आलेलं, समजा फॉर एक्झाम्पल रस्ता असेल, आलेला रस्त्याचं बजेट तिकडं टाकलं म्हणजे तो रस्ता तिकडच्या वस्तीमध्ये जर केला आणि इकडचे रस्ते नाल्या तशाच ठेवल्या किंवा डुप्लिकेट काम केलं तर तो एक्झाम्पल, मग ते आपल्याला मिळतंय का?
एक्झाम्पल सांगितलं. हम्म.
नाही मिळत. आणि हे असंच असतंय. त्याच्यामुळं कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे व्हायला पाहिजे, योजनांची अंमलबजावणी वेळेवर आणि प्रभावीपणे व्हायला पाहिजे, तरच हे आपल्याला हे होतं. आणि त्याचबरोबर लोकांमध्ये अवेअरनेस यायला पाहिजे आणि लोकांचे रोल पण बदलले पाहिजे, त्यांच्या भूमिका पण बदलल्या पाहिजे, की मनातून लोकं बदलली पाहिजे किंवा ह्या लोकांबद्दल भेदभाव आहे तर हे थांबलं पाहिजे, अस्पृश्यता आहे.
हम्म.
आता कुठंतरी थोडं थोडा बदल होतोय, बदल होतोय, परंतु तेवढा झालेला नाही, त्याचं स्वरूप बदलतंय, हे की नाही?
हम्म. हो.
हां, मग त्याच्यामुळे तुझ्यावर अन्याय होत असेल, माझ्यावर अन्याय होत असेल, त्याच्यावर मी बोललं पाहिजे. किंवा कुणी आपल्यावर अन्याय करत असेल तर ज्याला जाणीव झालेली आहे त्या व्यक्तीने ते थांबवलं पाहिजे. मग तो कुठल्याही समाजातला असू शकतो. मग खूप सारे लोक आता पुढे येत आहेत, हे थांबवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करतायत ना. तर अशा पद्धतीचा हा इम्पॅक्ट काय होतो समाजावर वगैरे, तर अशा पद्धतीनं आमच्या नटूबाई सांगते आणि आम्हाला पण जेवढं कळतं आम्ही तेवढं सांगतो. तर आमच्या ह्याच्यामध्ये दुरुस्ती करा, कशामध्ये काय म्हणतात ना, काही चुकलं असेल तर त्याच्यामध्ये सांगा आणि खास करून माझ्या नटूला सांगत जा. आणि माझा तर प्रयत्न असतो, चुकीचं काही सांगत नाही मी, पण काय असतं ना, man is the bundle of mistake असं म्हणतात, माणूस हा चुकीचा पुतळा असतो, तर तो होत असतात कधी कधी हे शिकवत असताना, हे करत असताना. तर त्याच्यासाठी दुरुस्ती असेल तर आमच्या ज्ञानात भर घाला. आणि तिनं जे सांगितलंय, मला तेवढी इंग्लिश येत नाही, पण तिनं जे सांगते तिचा जो अभ्यास होतोय किंवा ती ज्या पद्धतीनं थिंक ते विचार करते किंवा समजून घेते, तर ते कसं आहे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवा.
हम्म.
पुढे बाई, पुढे.
चलो.